पुण्यातल्या या भोंदू बाबाची चर्चा अख्ख्या maharashtra त सुरू आहे. आपल्या मर्जीनुसार भक्तांना वागवणारा आणि अश्लील कृत्य करून आपली भूक मिटवणारा हा बाबा कसा काय पकडला गेला, हे सर्व सेक्स स्कॅन्डल उघडकीस आलं एक मोबाईल गरम होण्याच्या कारणानं. हा बाबा म्हणायचा की त्याच्याकडे दिव्य शक्ती आहेत आणि त्याचे भक्त काय काय करतात ते त्याला त्याच्या दिव्य दृष्टीतून कळायचं. बाबाला दिव्य दृष्टी प्राप्त आहे म्हणून परिसरातले सर्व लोक त्याच्याकडे जायचे. या बाबाला त्याच्या भक्ताने त्या दिवशी त्याने कोणतं शर्ट घातलंय, तो काय काय करतो हे सर्व आपणहून कळायचं. या बाबाला त्यांच्या जीवनातलं सर्व काही कसं काय कळतंय म्हणून ते बाबांकडे अजून ओढले जायचे. हा बाबा आपल्या भाविकांना आपल्या मर्जीनुसार उपाय करायला सांगायचा आणि काही भाविकांसोबत त्याने उपाय म्हणून शरीर संबंधही बनवले होते. मग नंतर एका भाविकाचा फोन गरम झाला आणि ह्या ढोंगी बाबाचं पूर्ण रॅकेट उघडकीस आलं. तर संपूर्ण पुण्यातलं प्रकरण काय आहे ते पाहू या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी omkar adiwarekar आणि तुम्ही पाहत आहात omkar's कानून कट्टा. पुण्यातला प्रसाद भीमराव तामदार उर्फ प्रसाद दादा या एकोणतीस वर्षीय भोंदू बाबाला बावधन पोलिसांनी काही दिवसापूर्वी अटक केली. prasad tamdar राहणारा सुसगावातल्या स्वामी समर्थ बिल्डिंगमधला. तिथेच त्याने आपल्या घरी पहिल्या मजल्यावर मठ सुरू केलं होतं. मठात आलेल्या भाविकांची तो पूर्ण समस्या ऐकून घ्यायचा आणि त्यांना आगळेवेगळे उपचार करायला सांगायचा. हा बाबा त्यांना त्यांच्या काही खाजगी बाब त्यांना न विचारताच सांगायचा आणि ते कोणत्या दिवशी कोणतं शर्ट घालतायत आणि ते दिवसात काय काय करतात हे अचूकपणे सांगायचा. ह्यामुळे भक्तांना वाटायचं की या बाबाला दिव्यदृष्टी प्राप्त आहे म्हणून ते पूर्णपणे त्यांना शरण जायचे. दिवसेंदिवस तो या कारणामुळे प्रसिद्ध झाला आणि त्याचे भाविक वाढतच गेले. तो त्या भाविकांना सांगायचा की तुमचा मृत्यू अटळ आहे आणि याचा उपाय म्हणून प्रेयसी किंवा वेश्या असलेल्या तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करा, असा सल्ला या बाबा त्यांना द्यायचा. आणि या ढोंगी बाबा त्या भाविकांना सांगायचा की शरीर संबंध सुरू असताना त्यांच्या मोबाईलचं नेव्हिगेशन सुरू करून तो मोबाईल एखाद्या विशिष्ट कोनात ठेवण्यास सांगायचा आणि त्याद्वारे मोबाईल कॅमेरामधून हा भोंदू बाबा त्यांचे खाजगी क्षण पाहायचा. पण एका भाविकाचा सतत मोबाईल गरम होत होता म्हणून त्याने मोबाईल वापरणंही कमी केलं होतं, पण मोबाईल गरमच होता. मग त्याने तो मोबाईल आपल्या I टीमधल्या मित्राला तपासायला दिला. तेव्हा त्याला त्यामध्ये हिडन ॲप सापडला आणि या ॲपमुळे मोबाईल गरम होतोय हे कळालं.
त्या मित्राने त्याला विचारलं की कोणाला त्याने मोबाईल वापरायला दिला होता का. मग त्याच्या लक्षात आलं की त्याने तो मोबाईल प्रसाद बाबाला ठेवायला दिला होता. हा भोंदू बाबा या भाविकांचे मोबाईल पासवर्ड अनलॉक करून स्वतःकडे ठेवायचा आणि हे भक्त पूर्ण विश्वासाने त्याच्याकडे त्यांचे मोबाईल द्यायचे. या दरम्यान त्याने हा हिडन ॲप त्यांच्या मोबाईलमध्ये टाकला होता. या ॲपद्वारे तो सर्व भाविकांचे खाजगी क्षण बघायचा आणि कोणता भाविक काय काय करतोय ते त्याला कळायचं आणि हेच त्या अंधविश्वासू भाविकांना सांगून त्याला दिव्यदृष्टी प्राप्त आहे असं म्हणून घ्यायचा. या हिडन ॲपमुळे मोबाईलचा संपूर्ण ॲक्सेस या बाबाकडे असायचा. आपल्या फोनमध्ये हिडन ॲप असल्याचं कळताच या भाविकानं सर्व मठातल्या लोकांची विचारपूस केली आणि त्यांचाही मोबाईल गरम होण्याचा प्रॉब्लेम आहे हे उघडकीस आलं. आता ह्या बाबाचं भिंग फुटलं होतं आणि सर्व भाविक त्यांना जाब विचारायला त्याच्या मठात गेले. हे सर्व उघडकीस आल्यामुळे हा भोंदू बाबा घाबरला आणि पोलिसात जाऊ नका असं सांगत होता. पण एकोणचाळीस वर्षीय व्यक्तीने बावधन पोलीस स्थानकात या बाबाविरोधात तक्रार दाखल केली आणि या भोंदू बाबाला पोलिसांनी अटक केली. सायबर तज्ज्ञांच्या मदतीनं या भोंदू बाबाच्या मोबाईल आणि ॲपची तपासणी करण्यात आली आहे. पोलिसांनी या बाबांकडून तीन स्मार्टफोन आणि एक टॅब जप्त केला आहे. भोंदू बाबांच्या इलेक्ट्रॉनिक गॅजेटमध्ये अनेक अश्लील व्हिडिओ क्लिप्स असल्याची दाट शक्यता असल्याची दाट शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तर हा भोंदू बाबा हे भक्तांचे प्रायव्हेट व्हिडिओ साठवून ह्याचा वापर पुढे कसा करणार होता याची चौकशी अजून सुरू आहे. या मठात येणारे भक्त या बाबाच्या सांगण्यावरून अश्लील कृत्य करायला कसे काय तयार व्हायचे हा मोठा प्रश्नच आहे. असा अंधविश्वास कोणावरही ठेवणं एकाचं जीवन उद्ध्वस्त करू शकतो. जर हा बाबा वेळेस पकडला गेला नसता तर किती जणांना हे व्हिडिओच्या माध्यमाने ब्लॅकमेल करून त्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं असतं. तुम्हाला भोंदू बाबाविषयी काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.